Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवाडा बुज येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची जनजागृती. पोभुर्णा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या देवाडा बुज येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची जनजागृती करण्यात आली. संबंधित ग्रामसभेत पांदण रस्ते, बैलगाडी रस्ते, सीमांकन, विशिष्ट क्रमांक, स्मशानभूमीची जागा निवड इत्यादी विषय घेण्यात येऊन स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. यावेळी गावाच्या महिला सरपंच आशाताई तोडासे, उपसरपंच हेमंत आरेकर, ग्रामपंचायत सदस्य अश- अशोक मंडो वगडे, सामाजिक कार्यकर्ते विकास शेडमाके, मुख्याध्यापक भास्कर मारबते, सहाय्यक शिक्षक अशोक आलाम, तलाठी तिवाडे, ग्रामपंचायत कर्मचारी सुभाष मारशेटीवार, ऑपरेटर रितेश आरेकर, ग्रामसंघातील महिला भगिनी इत्यादींची उपस्थिती दर्शविली होती. ग्रामसभेत दूरदर्शन माध्यमातून पंचायत राज अभियान जनजागृती करण्यात आली, हे विशेष. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.